आपण आता आहोत गुळुंबमध्ये. तर आपण आता बायडा आत्यांकडे आलो होतो, तर दुकानात पण आलो होतो. तर इथे बघा, त्यांनी आपल्याला असं दुकानात आलंय जिथे लाखात एक आमचा दादा सिरियलमधला जो सूर्यदादा आहे त्याचं जे किराणा दुकान दाखवलं आहे तिथे आपण आलो आहोत. तर सूर्या किराणा स्टोअर म्हणून आहे. तर बघूयात आपण किरा जे सूर्यदादाचं दुकान आहे ना ते कसं आपण स्क्रीनवरती तर बघत असतो, रिअलमध्ये कसं बघूयात. चला, या किराणा स्टोअर, सूर्या किराणा स्टोअर्स म्हणून हे दुकान आहे बघा. आणि इथे तुम्ही बघाल तर इथे दिसत असतो सूर्यदादाची धमाल, गोळ्या बिस्किट सगळं काही इथे आहे बघा. सूर्यदादा खरंच विकतो इथे जे काही सामान आहे ते. तर आपण आता भेटून आलेलो आहोत सूर्यदादाला सुद्धा. पण सगळ्या कलाकारांची भेट घेतलेली आहे. अंडी वगैरे पण दिसत आहेत इथे. तर इथे बघा ते लोक धमाल करत असतात. तर ही जागा आहे, ही रिअल जागा आहे आणि खरोखरचं दुकान आहे. असं नाहीये की ते काही म्हणजे स्टिकर्स वगैरे लावलेलं असं दुकान नाहीये जे लोकांना वाटू शकतं. हे खरोखरचं दुकान आहे. मग तुम्ही जेव्हा शूटिंग चालू असतं तेव्हा काही दुकान बंद बंद असेल ना तुमचं?
हो, उघडं असतं.
म्हणजे खरोखर कस्टमर आले तर काय करता शूटिंग चालू असताना?
नाही देत.
नाही येत ना? का देतो सूर्यदादा? <laughs> नाही ना?
नाही देत.
ठीक आहे, छान छान. खरोखरचं नाव पण सूर्याच म्हणून आहे का इथे, का चेंज केले शूटिंगसाठी?
नाही. चेंज केलं आहे.
अच्छा, तुमचं नाव काय?
गुरुदत्त किराणा.
हा,
गुरुदत्त किराणा.
अच्छा, गुरुदत्त किराणा नाव आहे.
गुरुदत्त किराणा स्टोर.
ओके, ठीक आहे, चालेल. छान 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 आहे शॉप. गा ह्या सीझनमध्ये, गौरी गणपती सीझनमध्ये सीताफळ असतात. आपल्याला इथे बायडातांच्या घराजवळ खूप सीताफळाचं झाड दिसतंय, जिथे खरं सीताफळ फार आलेले आहेत. तर सीताफळ आम्हाला खायला खरंच भेटत नाहीत. तर खूप सुंदर सुंदर आम्हाला पिकल्यानंतर देणार ना सीताफळ?
हो हो देणार.
खूप सुंदर आहे बघा झाड. आम्हाला द्या नक्की, आम्हाला आवडतं सीताफळ.
नक्की नक्की देणार, नक्की देणार.
नक्की. चला, हॅलो. तर हे बघा पुणे आपण आता चांदकवरून, चांदकला तर असतोच नेहमी, तर आज बायडा आत्या मला गुळुंब फिरवत आहेत. आणि गुळुमला पण मी लहानपणी अशी यायची, पण आज जरा मी वेगळं गुळुंब बघत आहे. म्हणजे इथे छान असा परिसर आहे, गणपती आहे तिथे. तर आपल्या खूप एकतर गुळुंब आणि चांदक ह्याच्यामध्ये इतक्या मुली गुळुमच्या चांदकमध्ये, चांदकच्या गुळुममध्ये अशा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे भरपूर असं नाती भरपूर भेटतील इथे गुळुममध्ये. आणि गुळुममध्ये शूटिंग चालू असतात. त्याच्यानंतर गुळुमचं हायस्कूल आहे, तिथे शूटिंग चालू असतं. तर बरंच असं गुळुमचं कनेक्शन आहे चांदकचं असं.
वाड वाड दाखव.
तर वाडे पण आहेत बघा, ते आपल्याला दाखवत आहेत. जुन्या काळातले जे वाडे आहेत ते आपल्याला इथे दिसत आहेत. ते बघा, ते वाडे आहे. त्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाचं मला जे गुळुममध्ये आवडतं ते म्हणजे जे चावडीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे ना, तो अप्रतिम आहे. जो प्रत्येक गावागावात असा पुतळा झालाच पाहिजे शिवाजी महाराजांचा, असं मला खरंच वाटतं. तर त्या इकडे गुळुमचं विशेष म्हणजे इथे काठी असते गुळुमला, है ना, दिवाळीमध्ये असते आणि ती काठी.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर गुळुमचं विशिष्ट म्हणजे अजून गुळुंबला यात्रा वगैरे पण असतेच ना, तर चांदक आणि गुळुंबची यात्रा अशी आलटून पलटून असते, म्हणजे चांदकची ताजी तेव्हा त्यांची शिळी, हे ना, असं असतं. आणि त्याच्यानंतर अजून गुळुंबचं काय वैशिष्ट्य आहे सांगा जरा.
गुळुंबमध्ये चौनेश्वराची काठी असते.
काठी असते. हम्म
आणखी यात्रे यात्रा असते चैत्र महिन्यात.
हम्म हम्म हम्म
प्रत्येक सण वार सर्व साजरं केले जातात. बेंदूर मोठा उत्साहानं साजरा करतात.
हम्म हम्म
इथे बैलांच्या जोड्या भरपूर आहेत.
भरपूर आहेत. हा
हा, ट्रॅक्टरवाले लोक भरपूर आहेत.
हम्म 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 हम्म
इथं सगळं बागायत क्षेत्र आहे. नाही म्हटलं तरी वीस पंचवीस ट्रॅक्टर आमच्या गावात आहे.
ट्रॅक्टर आहेत. हा बरोबर. आणि इथलं इथलं पॉप्युलेशन जास्त आहे चांदकपेक्षा मला असं वाटतं.
हां हां
आणि इथलं गुळुंब हे गाव जरा प्रगत दिसतं, जिथे मेडिकल स्टोअर आपल्याला बघायला मिळतात, परत कलर झेरॉक्स हे सगळे जे काही ऑनलाईन डिजिटलायझेशन आज काही जे काही झालंय ते ह्या गावामध्ये मला बऱ्यापैकी आहे.
मग
त्याच्यामुळे इथे जास्त मी असं बोलू शकते की हे प्रत्येक गावामध्ये असं झालं पाहिजे.
आणि आमच्या गावात तीन मजली जुनी इमारत माडी आहे.
हम्म. तीन मधली जुनी इमारत.
हां, पैलवानाची माडी असं म्हणतात त्याला.
हा हा काय, अच्छा, खूप सुंदर.
हां.
तर बघूयात आपल्याला कधी बघायला मिळेल तेव्हा नक्कीच आपण भेट देऊया.
हं.
ठीक आहे, चला बाय.